मम्मी, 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 हरभरा भाजी बनवते का?
Hello everyone, welcome back to our new vlog. तर आता सीझन चालू आहे हरभराच्या भाजीचं आणि हरभरा भाजी सगळ्यांनाच आवडते, मोठ्यांना लहानांना सगळ्यांनाच आवडते आणि तीच पारंपरिक रेसिपी मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी हरभऱ्याच्या भाजीची. त्याला काही जास्त साहित्य लागत नाही, बेसिक मसाले लागतात. लसूण आणि मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याचं कूट इतकं बारीक करू नका जेणेकरून ते पीठ होईल. आणि मी इथं ॲडिशनल म्हणून तुरीची डाळ एक तासभर भिजवून घेते गरम पाण्यामध्ये. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करा. तेल गरम झाल्यानंतर मिरची आणि लसणाचं पेस्ट ॲड करा, थोडंसं परतून घ्या. त्यानंतर डाळ स्वच्छ धुवून भिजवलेली होती ना, ती डाळ 50% ते 60% भिजलेली असते तेव्हा तिला ॲड करा तेलामध्ये आणि ती व्यवस्थित परतून घ्या. डाळीने एक वेगळीच चव येते. डाळ आपल्याला पाण्यामध्ये एक 60 ते 70% व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि बाकीचं भाजी जी पाणी सोडते त्या भाजीमध्ये ती शिजून जाईल. त्यामध्ये थोडंसं हळद ॲड करा, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायचं असेल ॲड करू शकता, नाहीतर नाही, कारण रियांशला कलरफुल भाज्या आवडतात म्हणून मी ॲड करत असते. त्यानंतर त्याला थोडंसं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यावर मीठ ॲड करायचं, कारण की भाजी ऑलरेडी खारट असते, त्यामुळं मग जास्त मीठ ॲड करू नका, तुम्ही टेस्ट करून मीठ ॲड करा. भाजीला ऑलरेडी खारटपणा असतो. सगळं मीठ आणि हळद ॲड करून व्यवस्थित परतून त्यामध्ये पाहिजे तेवढं पाणी ॲड करा, जेणेकरून डाळ शिजेल. डाळ असं 2 ते 3 उकळ आली की एक 30-40% शिजली ना डाळ की मग त्यामध्ये भाजी ॲड करायची, कारण डाळ शिजणं महत्त्वाचं आहे. मग शेवटी काय होते, भाजी शिजते पण डाळ कचकच लागते, ती व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे आधी डाळ थोडीशी शिजवून घ्यायची एक 5 मिनटं, त्यानंतर स्वच्छ धुतलेली भाजी ॲड करायची. भाजी ॲड केल्यानंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं डाळीसोबत आणि मिरचीच्या पेस्टसोबत. ह्यामध्ये तुम्ही मिरची घालताना थोडंसं लसूण ठेचून ॲड करू शकता, ज्याच्याने एकदम टेस्ट एनहान्स होते, लसणाची टेस्ट छान लागते भाजीमध्ये. आणि भाजी असेल तर लसूण जास्त वापरणं मस्ट आहे. आणि त्यानंतर ना आपण शेंगदाण्याचं कूट वरून पेरूयात, कारण की शेंगदाण्याचं कूट वरून घातल्याने मग ते कमी पडत नाही. आणि मग इतकं पण बारीक ठेवू नका शेंगदाण्याचं कूट की जेणेकरून ते पीठ पीठ होईल. थोडंसं जाडसरच शेंगदाण्याचं कूट ॲड करा. त्यानंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मीठ आधीच टाकायचं नाही, कमी मीठ टाकायचं, जेणेकरून फक्त डाळीपुरतीच टाकायची मीठ. भाजी ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, एक अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं, जेणेकरून जी डाळ आहे ना ती व्यवस्थित शिजली पाहिजे. भाजी ही काही पाणी सोडत नाही, त्यामुळं मग आपल्याला पाणी ॲड करावं लागतं आहे, म्हणून ती सुरुवातीलाच आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळ व्यवस्थित आपली पूर्ण शिजली जाईल मऊ. आणि जेव्हा पाणी ॲड करतो त्यावेळेस मीठ टेस्ट करून आपण मीठ ॲड करा, जास्त की कमी. जर बरोबर असेल तर अजिबात ॲड करायला जाऊ नका, तेवढ्याच पाण्यामध्ये आणि वाफेमध्ये डाळ शिजून जाईल. आणि एक ताट झाकून एक 10 ते 12 मिनटं आपण शिजू द्यायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम चविष्ट भाजी तुमच्यासमोर तयार आहे. Thank you.